गरुड पुराण सांगते, मृत्यूनंतर आत्मा 13 दिवस घरातच राहतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth MPT या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. असं म्हणतात की व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा 13 दिवस हा घरामध्येच राहतो. त्यानंतर कसा असतो आत्म्याचा पुढचा प्रवास, गरुड पुराणात सांगितलेली ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सनातन धर्मात गरुड पुराण हे 18 महापुराणापैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितलेल्या आहेत. मृत्यू हे आपल्या सर्वांच्या जीवनाचे अंतिम सत्य आहे. म्हणजेच जो जन्म घेतो त्याचा मृत्यू हा एक ना एक दिवस निश्चित असतो. भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेत असे सांगितले आहे की एका विशिष्ट कालावधीनंतर आत्मा हा एक शरीर सोडून दुसरे शरीर धारण करतो. म्हणजेच या पृथ्वीवर सजीवांचे शरीर नश्वर, म्हणजेच एक ना एक दिवस त्याचे शरीर नष्ट होणार आहे, तर आत्मा हा अमर आहे. मित्रांनो, आता तुम्ही असा विचार करत असाल की जर आत्मा अमर असेल तर एखाद्याच्या मृत्यूनंतर किंवा शरीर नष्ट झाल्यानंतर आत्म्याचे काय होते? तर मित्रांनो, मृत्यूनंतर त्याच्या शरीरात असलेल्या आत्म्याचे काय होते याचे वर्णन गरुड पुराणात केले आहे, ज्यामध्ये मृत्यूच्या विषयी, आत्म्याच्या विषयी आणि अन्य गोष्टीबद्दल खूप काही सांगितले गेले आहे. तसेच यामध्ये असे सुद्धा सांगितले आहे की मृत्यूनंतर किती दिवसांनी आत्मा यमलोकात पोहोचतो आणि वाटेत त्या जीवाला किती त्रास सहन करावा लागतो हे दाखवले जाते. यामध्ये त्या आत्म्याला त्याच्या जिवंतपणी केलेल्या पाप, पुण्य आणि घटना सर्व काही दाखवले जाते. हे सर्व केल्यानंतर यमदूत त्या आत्म्याला ज्या घरातून शरीरातून बाहेर काढला होता त्या घरात परत सोडतो आणि हा आत्मा 13 दिवस त्याच्याच घरात भटकत राहतो आणि 13 दिवसांनी यमदूत त्या आत्म्याला परत घेऊन जायला येतात. गरुड पुराणानुसार जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यूच्या अगदी जवळ असते मग तेव्हा त्याला त्याच्या आजूबाजूला यमदूत दिसू लागतात. यमदूत हे दिसायला खूपच भीतीदायक, भयानक चेहऱ्याचे आणि कुरूप असतात आणि त्यांच्या हातात मोठे दोरखंड आणि हत्यारे असतात. त्यावेळी यमदूत जवळ आल्याचे पाहून मरणाच्या जवळ असलेला माणूस खूप घाबरतो आणि तो घरातल्या माणसाकडे जाण्यासाठी धडपडत असतो. त्याची ती धडपड सुरू असतानाच यमदूत त्याचे दोरखंड हे मानवी आत्म्याच्या पायात अडकवतात आणि त्याला ओढत ओढत घेऊन जातात आणि हा खूपच वेदनादायी प्रवास असतो. यमलोकात जाताना त्या आत्म्याला अनेक महाभयंकर राक्षसी प्राणी दिसतात, जसे की कीटक, साप, विषारी विंचू, हत्तीच्या उंची एवढे त्याला ते कीटक वगैरे दिसतात. त्याचवेळी त्या आत्म्याला त्याच्या आयुष्यात केलेल्या सर्व पापांची आठवण होते, त्यामुळे त्याला मनापासून पश्चाताप होतो. ते आत्म्याला त्याच्या जीवनातील गंभीर पापांची आठवण करून देऊन त्याला विस्तवावर चालायला लावतात. यमदूत आत्म्याचे खूप भयंकर हाल करतात. त्याच्या डोळ्यात गरम लोखंडी रॉड घालतात. अशी अनेक भयंकर शिक्षा त्या आत्म्याला यमलोकात दिली जाते. तसेच त्याने त्याच्या आयुष्यात केलेली पापे मोजली जातात आणि त्याला शिक्षाही त्याच प्रकारे दिली जाते. असे करत करत त्या आत्म्याला 3 दिवस यमलोकात शिक्षा मिळते. त्यानंतर त्या आत्म्याला त्याच्या घरी सोडलं जातं. पण 2 यमदूत तिथे देखील असतात आणि तो आत्मा त्याच्या घरातील सदस्यांशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ते त्याला साध्य होत नसते आणि ते शक्य देखील नसते, कारण यमदूतांनी त्या आत्म्याला दोरीच्या साहाय्याने बांधलेले असते. एखादे मृत शरीर पाहून आत्मा त्यात पुन्हा प्रवेश करण्यासाठी धडपडतो, पण त्याला ते शक्य होत नाही. म्हणूनच पिंडदान केले पाहिजे. पिंडदान केले नाही तर तो आत्मा मुक्त न होता तसाच भटकत राहतो. म्हणूनच पिंडदान करणे खूप महत्त्वाचे आहे. आत्मा भटकत राहू नये म्हणून सलग 10 दिवस पिंडदान करत राहावे. यामुळे पूर्वज मुक्त होतात. ही सर्व माहिती सामाजिक आणि धार्मिक श्रद्धांच्या आधारे देण्यात आलेली आहे. आमचा उद्देश कोणत्याही अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही. यावरून कोणतीही दिशाभूल करू नये. वरील माहिती आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.